एक महिन्यात जलजीवन मिशनची कामे सुरू न झाल्यास जिल्हा परिषदच्या पाणीपुरवठा विभागावर मोर्चा काढणार: वैभव नाईक. निधी आणण्यास स्थानिक आमदार कमी पडले. माजी आमदार वैभव नाईक यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी साधला संवाद. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 4 वर्षे जलजीवन मिशन योजना सुरू असून या योजनेअंतर्गत 718 नळ योजनेची कामे सुरू आहेत. यामध्ये जुन्या नळ योजनेच्या दुरुस्तीची कामे पूर्ण झाली आहेत, परंतु नवीन नळ योजनेचे एकही काम जिल्ह्यात पूर्ण झालेले नाही. या योजनेसाठी केंद्र आणि राज्य सरकारने पैसे न दिल्याने आणि ठेकेदारांकडून दुर्लक्ष केल्यामुळे ही योजना अपूर्णावस्थेत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही योजना पूर्णपणे फेल होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील सत्ताधिकारी, लोकप्रतिनिधींना याची कोणतीही काळजी नाही. त्यांनी कधीही आढावा बैठक घेतली नाही. कामे अपूर्ण असल्याने उन्हाळ्यात पाण्यासाठी लोकांचे हाल होणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या एक महिन्यात जलजीवन मिशनची कामे सुरू न झाल्यास जिल्ह्यातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांना घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागावर मोर्चा काढण्याचा इशारा माजी आमदार वैभव नाईक यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर हे योजनेसाठी सकारात्मक आहेत, परंतु केंद्र आणि राज्य सरकारने योजनेसाठी पैसेच दिले नाहीत. निधी आणण्यास स्थानिक आमदार कमी पडले आहेत. त्यामुळे परजिल्ह्यातील ठेकेदार कामे अर्धवट सोडून पळून गेले आहेत, असे वैभव नाईक यांनी सांगितले. कुडाळ मालवण तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेच्या रखडलेल्या कामांबाबत आज माजी आमदार वैभव नाईक यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांची भेट घेतली. जलजीवन अंतर्गत गावागावात नळ योजनेची मंजूर कामे अर्धवट स्थितीत असल्याने जुन्या नळ योजना बंद पडल्यास त्या दुरुस्ती करण्यासाठी आता वेगळा निधी मंजूर होणार नाही. त्यामुळे जलजीवनची अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी सर्व ठेकेदारांनी एकत्रित बैठक लावण्याचे वैभव नाईक यांनी यावेळी सुचविले.
सिंधुदुर्गमध्ये जलजीवन मिशनच्या कामासंदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जलजीवनचे मुख्य अभियंता यांची भेट घेतली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले 3 ते 4 वर्ष ही जलजीवन मिशनची योजना सुरू आहे, परंतु अजूनही एकही योजना पूर्ण होऊ शकली नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि जी काही कामं पूर्ण झाली आहेत ती फक्त रिपेअरची कामं होती, ती पूर्ण झाली आहेत. आज शासनाने पैसे न दिल्यामुळे किंवा ठेकेदारांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज ह्या योजना अपूर्ण अवस्थेत आहेत आणि ह्या योजना आता ही पूर्णपणे योजनाच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सपशेल फेल होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. खरं तर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना यांची काळजी नाही, कधीही आढावा बैठक घेतली नाही किंवा कुठली योजना पूर्ण होणार, कुठली योजना अपुरी राहणार आहे या संदर्भात पैशाचीच तरतूद केली नाही. फक्त निवडणूक आल्यात की निवडणुकीमध्ये कशा जिंकायचे ह्याच्या विरोधात सत्ताधारी पक्ष असतात, परंतु त्यांच्याकडे त्यांना वेळ मिळाला तर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यामध्ये सकारात्मक आहेत, परंतु ह्या योजना पूर्ण झाल्याच पाहिजेत म्हणून विविध गावातले सरपंच आम्हाला भेटत असतात आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये आम्ही सगळ्या सरपंचांना घेऊन या जिल्हा परिषदच्या पाणीपुरवठा विभागावर आम्ही मोर्चा काढणार एवढी आमची मनस्थिती झालेली आहे की या योजना लवकर पूर्ण न झाल्या तर जिल्ह्यातील लोक पाण्यापासून वंचित राहणार आहेत.
साहेब, तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या संदर्भात भेटलात, त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही, ते सकारात्मक आहेत, परंतु त्यांच्याकडे या योजना आहेत त्याकडे शासनाने पैसे दिले नाही आहेत. काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर पळाले आहेत, काही ठिकाणी MSCBचं कनेक्शन मिळत नाही आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त सगळ्यात की पैसे नसल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर आता कामं करण्यास उत्सुक नाही आहेत आणि त्यासाठी पैसे आणण्यासाठी सुद्धा कुठले प्रयत्न होत नाहीत आणि त्यामुळे ह्या योजना सध्या बंद आहेत किंवा अपुऱ्या अवस्थेत राहणार आहेत. आणि त्यामुळे सीओची सकारात्मक, सीओने आम्हाला काही दिवसाचा वेळ दिला आहे. तो वेळ न झाला तर आम्ही शिवसेनेतर्फे आणि सगळ्या लोकांना घेऊन आम्ही हे आंदोलन करणार आहोत.
या पेयजल कार्यक्रमाला 2025 साल संपत आलं.
नाही, हर घर जल हे खरं तर कालच्या 2024च्या निवडणुकीमध्येच मोदींनी त्याचं उद्घाटन सांगितलं की हर घर जलपर्यंत योजना पूर्ण झाली म्हणून. परंतु आता मी सीओना सांगितलं की एक तरी योजना दाखवा की जी या जिल्ह्यातील योजना पूर्ण झाली आहे, तर एका योजना दाखवू शकण्याची वस्तुस्थिती आहे.
यावेळी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता सुदेश राणे, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता श्री वाळके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ तालुका प्रमुख कृष्णा धुरी, तालुका संघटक बबन बोबाटे, युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, माणगाव सरपंच मनीषा भोसले, पावशी उपसरपंच लक्ष्मीकांत तेली, अवधूत गायचोर, गुरु गडकर, राहुल सावंत आदी उपस्थित होते. No.1 Nirdhar News, Oros.